जातनिहाय जनगणना करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय हा देशातील 140 कोटी जनतेचा हिताचा असून सर्व समाज घटकांना त्यांचा न्याय हक्क मिळण्यास मदत होईल. केंद्रात गेली 65 वर्षांच्या वर काँग्रेसची सरकार होती, परंतु काँग्रेसने कधीच जातगणना होऊ दिली नाही, अशी प्रतिक्रिया भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली.
आज देशाकरता सुवर्ण दिवस आहे. देशाच्या 140 कोटी भारतीयाकरता सुवर्ण दिवस आहे, ऐतिहासिक दिवस आहे की आज केंद्र सरकारने माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय जो 7 दशकापासून मागणी होती, म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान SC ST आणि इतर एवढंच या ठिकाणी जनगणना त्या काळामध्ये व्हायची, पण संविधानाने या ठिकाणी SC ST आणि अदर्स म्हणजे संपूर्ण असंच त्या ठिकाणी जनगणना करण्याचा त्या काळामध्ये निर्णय होता. तो काळ चालत आला, पण आता मात्र ही जे अत्यंत महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला की SC ST आणि बाकी इतर जाती ह्यासुद्धा त्या ठिकाणी जनगणनेमध्ये समाविष्ट होतील, ही मागणी खूप काळापासून होती. पण हा निर्णय आमच्या सरकारने, माननीय मोदीजीच्या सरकारने घेतला आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर देशामध्ये वेगवेगळ्या राज्यातनं निवेदन आले होते. आपल्याही महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा OBC आंदोलन झाले, जेव्हा जेव्हा मराठा आंदोलन झाले किंवा ज्या ज्या वेळी ज्या ज्या समाजांनी आंदोलन केलं, 90% समाज हाच म्हणायचा की आमची जाती जनगणना करा, जातनिहाय जनगणना करा. महाराष्ट्रासहित देशातल्या इतर राज्याची ही मागणी होती. आज ऐतिहासिक महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारने घेतला, मोदीजींनी घेतला. मी महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या वतीने एक जनतेची हृदयाची मागणी, सर्वसामान्य जनतेची मागणी ही या ठिकाणी पूर्ण झाली, त्याबद्दल मी खूप खूप माननीय मोदींचे आभार मानतो. काँग्रेस पार्टीने कधीही जातीय जातगणना याबद्दलचा विचार केला नाही. 65 वर्ष काँग्रेस पार्टीने सरकार चालवलं, पण कधी या विषयाला काँग्रेस पार्टीने थारा दिली नाही, काँग्रेस पार्टीने फेटाळून लावलं. पण आज मोदीजींनी या निर्णय घेतला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. नाही, जातनीय जनगणना एवढ्या करता की जो काही वाटा त्या ठिकाणी असतो आरक्षणाचा, तो SC STचा तर वाटा ठरला आहे, OBCचाही वाटा ठरलेला आहे. पण खऱ्या अर्थाने ज्या समाजाला अजूनपर्यंत समाजापर्यंत सरकार पोहोचलं नाही, एक मोठा समाज त्या भागात राहतो, यामध्ये जे आता मोठ्या प्रमाणावर ज्या त्या ठिकाणी सामाजिक असमतोल होता, तो सामाजिक असमतोल दूर झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.